नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, डी मार्ट पुणे, नाशिक, धुळे, वाई, सातारा स्टोअरमध्ये मूकबधीर मुला मुलींची अर्जंट भरती करणे आहे. कामाचे ठिकाण चिंचवड जागा सात बी, पुणे शहर जागा पाच, सातारा जागा दोन, वाई जागा एक, धुळे जागा दोन, नंदुरबार जागा दोन, नाशिक जागा चार. वय अठरा ते सदोतीस, शिक्षण दहावी पास, पगार चौदा हजार पाचशे रुपये, P F plus E S I मिळेल. टीप: मूकबधीर मुलामुलींनी रिझ्युमे, बायोडाटा, आधार कार्ड, अपंगत्वाचे प्रमाणपत्र नऊ दोन सात दोन पाच एक पाच दोन एक दोन किंवा नऊ नऊ सात पाच एक सहा चार सहा नऊ तीनवर पाठवावे. घराजवळील डी मार्ट नाव लिहून पाठवावे. धन्यवाद.